जय श्रीराम मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आपण पाहणार आहे आज बस सिम्युलेटर इंडोनेशियामध्ये हत्ती का स्टॅच्यू, elephant का स्टैचू देखने वाले हैं हम बस सिम्युलेटर इंडोनेशिया में. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. असेच व्हिडिओ पुढे येत राहील. तर तुम्ही हा मॅप सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुम्हाला या गेमची लिंक लागत असेल तर कमेंट नक्की करा आणि पिकअप मोड बी आहे आपल्याकडं. फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. इथून डाव्या साईडला टर्न घ्यायचा. टर्न घेतल्यास समोर इथून उजव्या साईडला टर्न घ्यायचा. हे बघू शकता हत्तीचा स्टॅच्यू कसा आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.